हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द
Hysterectomy. Hysterectomy चा मराठीत अर्थ स्त्रीचे गर्भाशय काढून टाकण्याची शस्त्रक्रिया होत आहे. Hysterectomy ला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, A hysterectomy ends a woman's childbearing ability. दुसरा वाक्य आहे, Her doctor recommended she consider a hysterectomy. तिसरा वाक्य आहे, She had to have a hysterectomy. चौथा वाक्य आहे, A hysterectomy is a major operation with a long recovery period.
Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.